मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता जी मंजू आहे तिला भारती मावशी गाडीत बसवतात आणि घेऊन येतात. ते घेऊन चाललेले असतात तर एका नदी तीरारी मंजू म्हणते की भारती मावशी गाडी थांबवा आणि गाडी तिथे थांबते आणि आता मंजू गाडीतून खाली उतरते आणि तिकडे चालत जाते आणि ते बसून घेते. तर आता भारती मावशी म्हणतात मंजू काय झालंय तुला? तर आता लगेच मंजू म्हणते की हे बघा भारती मावशी, तुम्ही इथून जा, मला एकटीला थोडा वेळ राहू द्या इथे. अहो मला नाही तुमच्या कोणाशी सोबत बोलायचं, जा म्हणते ना भारती मावशी इथून. मंजू भारती मावशीवरती खूप ओरडते आणि भारती मावशींना तिथून काढून देते. भारती मावशी जातात. भारती मावशी म्हणतात मंजूला असं काय झालंय ना काय माहिती, मंजू काय एवढं टेन्शनमध्ये आहे? हे बघ मंजू, जेव्हा तू शांत होशील ना तेव्हा नक्की मला फोन कर आणि घरी यायला गाडी पाठवून देते मी तुला, असं म्हणते. तर मंजू म्हणते की हो. तर आता मंजू मन मोकळेपणाने एकटीच खूप रडत असते आणि म्हणत असते की देवा मलाच काहीतरी कर रे, माझ्याच आयुष्यात हे सगळं का घडतंय? अरे देवा, मी लहानपणापासूनच आता सगळं बघत आली आहे, हे सगळं माझ्याच एकटीसोबत का घडत असेल रे देवा, असं ती म्हणत असते आणि खूप रडत असते. तेवढ्या तिकडं आता जो सत्या आहे तो पण खूप चिडलेला असतो. तो म्हणतो की मग वाघमाऱ्यांना मम्मी तू काढून द्यायला नको होतं, अगं त्या माझी काळजी घेत होत्या चांगली इथे. तर आता मम्मी साहेब म्हणतात की तू काळजी घेत होते काय करत होते मला माहिती ना, अरे त्या पोरीने तुला गोळी हाणली आणि ती तुझी काळजी घेईन तुला वाटतंय का? अरे ती पोरगी गोळी हाणती आणि तिची कसं काय तुझी काळजी घेईन रे सत्या, ती तुझ्या आयुष्यात कधीच काळजी नाही घेऊ शकत, मी सांगते ना, तुला गोळी मारली आहे तिनं, असं म्हणतात. तर आता लगेच मम्मी साहेब असं म्हणल्यावर सत्या म्हणतो की मम्मी बाजूला हो आता सगळ्यांनी, आणि सत्या मंजूकडे जायला निघतो. तेवढ्यात बलमा अडवतो. बलमा म्हणतो थांब सत्या. सत्या म्हणतो, बलमा म्हणतो की थांब सत्या. आता बलमावरती खूप ओरडतो आणि म्हणतो की बलमा बाजूला हो, अजिबात माझ्या पडीमध्ये पडायचं नाही, निघ इथून चल, आणि बाजूला करतो त्याला आणि तो जायला निघतो. मम्मी साहेब म्हणतात सत्य थांब, घराबाहेर जर एक पाऊल टाकला ना तर बघ. तरी सत्य चालत राहतो आणि सत्याचं पाऊल घराबाहेर पडणार. तेवढ्यात मम्मी साहेब म्हणतात तू एक पाऊल जरी आता पुढे टाकलं ना सत्या तरी आता आणि माझं मेलेलं तोंड बघशील तू सत्या, त्यामुळं तू वाघ तिच्याकडे जाऊ नको त्या निवडकडे. तर आता मग सत्याला काही सुचत नाही नेमकं काय करावं ते. बघूया आता पुढील भागामध्ये नक्की काय घडणार आहे हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.